मंडळी, मी आत्ता आज पुन्हा शेतावर आलेली आहे. तर शेतावर आले तर माझ्या सगळीकडे पहिले पाहणी असते की कुठे कुठे काय आहे ते. तर मी अशीच आता आमच्या झोपड्याजवळ एक जिबडाचं ताना आहे, त्याला जिबूड लागलेले आहेत, तर ते मी बघते आता. तर एक जिबूड चांगला झालेला आहे, हा कच्चा आहे. तर झालेत का बघ त्याच्यावर आहेत खरं. अरे वा, छान, मस्तच, वा वा वा. काढून घेते, सूर्य आणायला लागेल. जिबूड झालाय तयार, त्याला काढते मी. चला, शेतावरचं पहिलं फळ मिळालं मला. हे जिबूड आता म्हणजे गेल्या वर्षी खूप मिळाले, ह्या वर्षी पहिल्यांदा पहिल्यांदा पहिला फळ मिळालं. इथला केळीचा घड तयार झालाय, तो आता मी काढून घेतोय. गवत पण खूप आहे, बघते आता कसं काढता येते मला. आहे आणि उकडते खूप. हा केळीचा घड काढलाय मी. जिबूड कुठे कुठे काय काय मिळते बघते, काकड्या वगैरे. चांगलाच ऊन लागतोय, सूर्य माथ्यावर आलाय. सव्वा अकरा साडे अकरा व्हायला आलेत. लागवड केली तुम्हाला माहितीच आहे बघा, असे हळा असा तयार झालाय, चांगला वाटतोय, जरा मजबूत झालंय. मध्ये गवत झालेलं ते मी काढलं तरी पुन्हा गवत झालंय. हळवं पण बरी दिसतात, हळद पण छान झाली. ऊन बेकार लागतोय. सव्वा अकरा वाजलेत आता, साडे अकरा. ऊन एवढं आहे नको झालं. बघा हळा कसा मस्त झालाय, पसरलाय. ह्याच्यातच माझं समाधान आहे. जे पहिल्यांदा पीक लावलंय मी आणि ते चांगल्यापैकी बऱ्यापैकी झालं. ज्यावेळेस मी हे आळ्या आळा आहे ना ते जमिनीतून काढेल तेव्हा मी व्हिडिओ करेलच. पण आत्ता पण बघा, आता इथे जास्त पाणी थोडंसं लागलंय, तिथला आळा आहे ना खराब झालाय. आळ्याला जास्त पाणी नाही चालत, खराब झालंय. पण वास एवढा छान येतो ना, पानांना पण वास येतोय, त्याच्या झाडाला हात लावला तरी वास येतोय. पेरूवर पेरू लागलेत, केवढंसं झाड आहे आणि त्याच्यावर पेरू लागलेत. हे कलम लावलेलं, भात पण पिवळा होत चाललाय, लवकरच कापायला होईल. हा ऊन असा पडतोय त्याच्यामुळे भात लवकर तयार झालेला आहे.
झाड माझ्या शेतावरचं, त्याला पुन्हा कळ्या लागल्यात. छोट्या छोट्या आहेत बघा, बघू शकता तुम्ही. इथे मोठी कळी आहे, दोन तीन लागल्यात, भरपूर कळ्या लागल्यात. अगदी म्हणजे समाधान वाटतो. तर रोपं बघा किती खूप मस्त झालेत, मोठी मोठी झाले, त्याला काहींना कळ्या पण पकडल्यात. हे बघा, तर दसऱ्याला किती मिळतात मला नाही माहिती, पण दिवाळीला पण मिळतील. काहींना तिकडे फुलं लागलीत. छान वाटतंय बघून. समाधान, सुख ह्याच्यातच आहे.